राज्याच्या राजकारणात सध्या मोठा भूकंप झालाय. महाविकास आघाडीत मनसेला स्थान मिळणार का या चर्चेला पूर्णविराम मिळालाय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मनसेसोबत जायला स्पष्ट नकार दिलाय. पण काँग्रेसनं हा निर्णय का घेतला, काय आहेत यामागची कारणं आणि यामुळं राज ठाकरेंच्या मनसेचं राजकीय भवितव्य काय असणार, चला जाणून घेऊयात. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहत आहे. अशातच महाविकास आघाडीच्या भवितव्याबद्दल अनेक तर्कवितर्क लढवले जात असतानाच काँग्रेसनं एक महत्त्वाचा आणि अत्यंत थेट पवित्रा घेतलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट सांगितलं,
मुंबई महानगरपालिकेच्या नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही.
वडेट्टीवार यांच्या या विधानामुळं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. काँग्रेसनं मनसेला समविचारी पक्ष का मानलं नाही हे समजून घेणं खरं तर महत्त्वाचं आहे. काँग्रेस हा नेहमीच धर्मनिरपेक्षता, लोकशाही मूल्य आणि सर्वसमावेशक विकासाच्या तत्वांवर भर देतो. याउलट मनसेनं गेल्या काही वर्षात मराठी अस्मिता आणि हिंदुत्ववादी भूमिकेला अधिक प्राधान्य दिलंय. या दोनही पक्षांमध्ये मूलभूत विचारसरणीचा मोठा विरोधाभास आहे. मनसेनं आपल्या स्थापनेपासून परप्रांतीयांविरोधात आंदोलनं केली आहेत, मराठी पाट्यांसाठी आग्रह धरला, तर काँग्रेसची विचारधारा सर्वधर्म समभाव आणि सर्वसमावेशकता यावर आधारित आहे. हे वैचारिक अंतर इतकं मोठं आहे की ते एकाच आघाडीत एकत्र येणं काँग्रेसला सध्या तरी शक्य नाही. काँग्रेसच्या सूत्रांनीही या दोनही पक्षांमध्ये वैचारिक समानता नसल्याचं वारंवार स्पष्ट केलंय.
नाशिकमध्ये काँग्रेसचे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मनसेबरोबर जाण्याचा निर्णय घेतला असेल तर तो त्या नाशिक पुरता हा निर्णय आहे असा मी मानतो. आणि नाशिकमधल्या पदाधिकाऱ्यांनी तो निर्णय घेतला असेल तर त्या स्थानिक पातळीवर ती सगळी राजकीय परिस्थिती बघून घेतलेला निर्णय आहे. आम्ही त्यांना अधिकारच दिले होते, त्यामुळे त्यात काही फार वाद निर्माण होईल अशा प्रकारची परिस्थिती नाही. मुळात मनसेबरोबर जाण्याचा किंवा न जाण्याचा जो विषय वारंवार चर्चेला जातो, आमच्या महाराष्ट्रातील नेत्यांची भूमिका आम्ही नेत्यांनी सर्व मिळून आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि आमच्या भूमिकेमध्ये कुठेही कॉन्ट्रोवर्सी नाही की ही आघाडीमध्ये असलेल्या घटक पक्षाच्या व्यतिरिक्त ज्यांना या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा आमच्याबरोबर आघाडी करायची आहे तर तो स्थानिक पातळीवर त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी चर्चा करावी आणि त्या पातळीवर तो निर्णय घ्यावा. ही स्पष्ट भूमिका आमची आहे. म्हणजे उद्या जर चंद्रपूरमध्ये मनसेबरोबर युती होत आहे तर त्यामध्ये काही नवल वाटण्याचं काही कारण नाही, कारण तो स्थानिक पातळीवरच्या नेत्यांचा निर्णय आहे. मुंबई महानगरपालिकेच्या नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही.
महाविकास आघाडी ही सध्या ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तीन पक्षांची आघाडी आहे. या आघाडीचा मुख्य आधार हा समान किमान कार्यक्रम आणि भाजपा विरोधी भूमिका आहे. मनसेला आघाडीत घेण्याबाबत गेल्या काही काळापासून जोरदार चर्चा सुरू होती. काही अहवालानुसार शरद पवार यांनी सुद्धा मनसेला सोबत घ्यायचा निर्णय होऊ शकतो असे संकेत दिले होते. मात्र या निवडणुकीत काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिल्यानं चर्चांना पूर्णविराम मिळालाय. काँग्रेसच्या या भूमिकेमुळे उद्धव ठाकरे यांनाही धक्का बसला असण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण ते राज ठाकरेंना सोबत महाआघाडीत घेण्यासाठी प्रयत्न करत होते असं बोललं जातं. आता मनसेसमोर काय पर्याय उरतात हा प्रश्न निर्माण झालाय. आता विजय वडेट्टीवार यांच्या स्पष्टीकरणानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात नवं समीकरण जुळण्याचीही शक्यता आहे. काँग्रेसनं मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचा नारा दिलाय. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काही प्रमाणात बिघाडी होण्याची शक्यता वर्तवली जाते. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण आणि हिंदुत्वाशी संबंधित धोरणांसारखे मुद्दे राज्यात संवेदनशील बनले आहेत. या पार्श्वभूमीवर मनसेचा मार्ग आता अधिक स्पष्ट होईल असं दिसतंय. सध्या महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती ही खूपच अस्थिर आणि गोंधळलेली आहे. राज्यात सुरू असलेल्या या राजकीय घडामोडींवर तुमचं मत काय आहे? काँग्रेसने मनसेला सोबत न घेण्याचा निर्णय योग्य आहे का? कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.